ठाण्यातील वागळे इस्टेट MIDCमधील रोड नंबर 34 वागळे TMT आगाराजवळील व्यंकटरमणा फूड स्पेशालिटीज लिमिटेड या कंपनीला बुधवारी सायंकाळी भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ठाणे अग्निशमन दलासह मीरा रोड, नवी मुंबई, भिवंडी, कल्याण मनपाचे अग्निशमन पथक तसंच ठाणे महानगरपालिकेचे TDRFचे जवान आणि ठाणे महानगरपालिकेच्या आपत्कालीन कक्षातील कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. आग प्रचंड मोठ्या प्रमाणात लागली होती, त्यामुळे संपूर्ण कंपनीला आगीने वेढलं. सुदैवाने या आगीमध्ये जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी झाल्याचं यावेळेस प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. रोड नंबर 34 येथील व्यंकटरमणा फूड स्पेशालिटीज लिमिटेड ही कंपनी आहे. हा परिसर औद्योगिक पट्टा असून अनेक छोटे मोठे उद्योग आणि कारखाने या ठिकाणी आहेत. या कंपनीमध्ये चिप्स आणि वेफर्सचं उत्पादन केलं जातं. गांधी जयंतीनिमित्त सुट्टी असतानाही बुधवारी काही कामगार कंपनीत कामाला आले होते. सायंकाळच्या सुमारास अचानक कंपनीत आग लागली. आगीच्या घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी अग्निशमन दलाने धाव घेतली.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.